नमस्कार, आपण पाहतात Learn with Joy with CN Patil YouTube channel. या चॅनलवर आपण फक्त आणि फक्त शैक्षणिक माहितीचे व्हिडिओज पाहत असतात. मित्रांनो, काल परवा एक पत्र आलं महाराष्ट्र शासनाचं, कॅशलेस वैद्यकीय पूर्तता करण्याबाबतचं. आरोग्य योजनेमध्ये कॅशलेस वैद्यकीय पूर्तता करण्याबाबत. मग ते कोणाला की 100% अनुदानित व अंशतः अनुदानित प्राथमिक, माध्यमिक व उच्च माध्यमिक तांत्रिक अध्यापक, तांत्रिक आणि अध्यापक शाळांमधील शिक्षकेतर शिक्षक कर्मचारी आणि शिक्षकेतर कर्मचारी यांना वैद्यकीय प्रतिपूर्ती करिता होणाऱ्या खर्चाची प्रतिपूर्ती करण्याबाबत. आणि हे पत्र जसं आलं त्याच्यानंतर बरेचसे फोनही आलेत की आता कॅशलेस ही जी काही वैद्यकीय प्रतिपूर्ती होणार आहे त्याच्यासाठी काय करावं लागेल. काही चॅनल्सवर आपल्याला अशा प्रकारचे व्हिडिओ देखील पाहायला मिळाले की आता आपल्याला ही योजना लागू झाली. परंतु मित्रांनो, अशा कुठल्याही प्रकारची योजना आजपर्यंत, आज संध्याकाळपर्यंत लागू झालेली नाही. मग पत्र नेमकं काय आहे त्याचा खुलासा करण्यासाठी मी हा व्हिडिओ तुमच्या समोर घेऊन आलेलो आहे. तत्पूर्वी तुम्ही पहिल्यांदा चॅनलला भेट दिली असेल आणि अद्याप चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. चॅनल सबस्क्राईब करण्याची सोपी पद्धत मी या ठिकाणी तुम्हाला दिलेली आहे. पण यापूर्वी जर समजा तुम्ही एकदा चॅनल सबस्क्राईब केलं असेल तर पुन्हा करण्याची आवश्यकता नाही. मित्रांनो, व्हिडिओ आवडल्यास निश्चित लाईक करा <clears throat> आणि तुमच्या मित्रांना शेअर करायला विसरू नका. तर बघूया नेमकं पत्रामध्ये काय म्हटलेलं आहे आणि काही चॅनल्समध्ये काही व्हिडिओच्या माध्यमातून कशा पद्धतीने चुकीची माहिती दिली जाते आहे. तर पत्र आहे कालच आलेलं महाराष्ट्र शासनाच्या शालेय शिक्षण व क्रीडा विभागाकडून, त्या मंत्रालया संबंधित मंत्रालयाकडून. आणि या पत्रामध्ये असं म्हटलेलं आहे, राज्यातील खाजगी अनुदानित शाळेतील शिक्षक व शिक्षकेतर कर्मचाऱ्यांना जून 2024 पासून कॅशलेस आरोग्य योजना लागू करण्याबाबत. हे पत्र महाराष्ट्र शासनाच्या शालेय शिक्षण व क्रीडा विभागाअंतर्गत असलेल्या मंत्रालयाने आयुक्त शिक्षण महाराष्ट्र राज्य पुणे, संचालक प्राथमिक महाराष्ट्र राज्य पुणे, संचालक माध्यमिक आणि उच्च माध्यमिक महाराष्ट्र राज्य पुणे यांना पाठवलेला आहे. आता ही योजना लागू झालेली नाहीये, पण लागू करण्याच्या संदर्भातला विषय आहे. मग त्याच्यामध्ये असं म्हटलेलं आहे स्पष्टपणे की या विषयाच्या संदर्भामध्ये महाराष्ट्र राज्य शिक्षक परिषद यांचं निवेदन त्यांना प्राप्त झालेलं आहे. आणि याच पद्धतीने बऱ्याचशा शिक्षक संघटना असतील त्यांनी, शिक्षक आमदार असतील त्यांनी आणि पदवीधर आमदार असतील त्यांनी, या सगळ्यांनी या विषयाच्या बाबतीत वेळोवेळी त्या शासनाकडे मागणी केलेली आहे की कॅशलेस अशा प्रकारची ही जी काही आरोग्य योजना आहे ती लागू करावी. आणि त्याच पद्धतीने महाराष्ट्र राज्य शिक्षक परिषद यांनी त्यांना निवेदन दिलं शासनाला. त्या निवेदनाचा संदर्भ घेऊन काय सांगितलेलं आहे ते बघूया की या निवेदनाच्या अनुषंगाने शालेय शिक्षण विभागाच्या अधीनस्थ असलेल्या 100% अनुदानित व अंशतः अनुदानित 20, 40, 60, 80% असलेल्या अनुदानित, अंशतः अनुदानित प्राथमिक, माध्यमिक, उच्च माध्यमिक, तांत्रिक म्हणजे टेक्निकल स्कूल्स असतात आणि अध्यापक डीएड या शाळांमधील शिक्षक शिक्षकेतर कर्मचाऱ्यांची विभागनिहाय, जिल्हानिहाय व वर्गवारी निहाय संख्या आणि शिक्षकेतर कर्मचाऱ्यांवर वैद्यकीय प्रतिपूर्तीकरिता होणाऱ्या खर्चाची मागील 5 वर्षाची वर्षनिहाय माहिती सोबत जोडलेल्या विवरणपत्रात कृपया आपल्या स्वयंस्पष्ट अभिप्रायासह तात्काळ सादर करावी. म्हणजे संबंधित अधिकाऱ्यांना, आयुक्त आणि त्याच्यानंतर संचालक प्राथमिक, माध्यमिक आणि उच्च माध्यमिक यांना अशा पद्धतीने सांगितलेलं आहे की मागील 5 वर्षामध्ये प्राथमिक शाळेमधील शिक्षक शिक्षकेतर कर्मचारी, माध्यमिक शाळेमधील शिक्षक शिक्षकेतर कर्मचारी, उच्च माध्यमिक शाळेमधील शिक्षक शिक्षकेतर कर्मचारी, तांत्रिक स्कूलमधील शिक्षक शिक्षकेतर कर्मचारी आणि अध्यापक शाळांमधील शिक्षक शिक्षकेतर कर्मचारी यांनी मागील 5 वर्षामध्ये वर्षवाईज किती प्रमाणामध्ये वैद्यकीय बिले घेतलेली आहेत, हा आकडा, किती प्रमाणात वैद्यकीय बिलं घेतलेली आहेत हा आकडा काढायला सांगितलेला आहे. म्हणजे या वर्षामध्ये एवढ्या प्राथमिक विभागामधून, प्राथमिक शाळांमधून एवढे, माध्यमिक मधून एवढे, उच्च माध्यमिक मधून एवढे, टेक्निकल आणि अध्यापक विद्यालयांमधून एवढे एवढे बिलं निघालेले आहेत. मेडिकल बिल ज्याला आपण म्हणतो, जे आपण खर्च करतो आणि त्याच्यानंतर शासनाकडे सादर करतो, मग ते किती प्रमाणात झालेले आहेत तर तो अंदाज तो घेतला जाईल. तो अभिप्राय संबंधित अधिकारी शासनाला पाठवतील आणि त्याच्यानंतर जो काही निर्णय व्हायचा आहे तो होईल. झालेला नाही, होईल किंवा नाही होईल ही गोष्ट पुढची भविष्यामध्ये आहे, पण आजपर्यंत असा कुठलाही निर्णय झालेला नाही. आतापर्यंत, आज संध्याकाळपर्यंत अशा कुठल्याही प्रकारच्या कॅशलेस वैद्यकीय प्रतिपूर्तीची सुविधा उपलब्ध नाही, हे त्या ठिकाणी स्पष्ट करण्यासाठी मी आजचा व्हिडिओ आपल्या समोर घेऊन आलेलो आहे आणि म्हणून आपल्याला माहिती व्हावी त्यासाठी तर हा व्हिडिओ तुम्ही तुमच्या मित्रांना शेअर करायला विसरू नका, त्यांनाही त्याची माहिती होईल. या ठिकाणी थांबूया आणि पुन्हा पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन माहितीसह भेटूया. Thank you.